नमस्कार, देश माझामध्ये आपले स्वागत आहे. भारतीय बौद्ध महासभेच्या बार्शी शाखेच्या वतीने वर्षावासानिमित्त कार्यक्रम संपन्न. याबाबत अधिक माहिती अशी की वर्षावास निमित्त भारतीय बौद्ध महासभा बार्शी शाखेच्या वतीने बार्शी शहर तालुक्यात वर्षावास प्रवचन मालिका चालू आहे. त्याचाच भाग म्हणून बाळासाहेब सरवदे यांच्या निवासस्थानी प्रवचन कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी प्रमुख व्याख्याते म्हणून भारतीय बौद्ध महासभेच्या महिला विभाग सोलापूर जिल्हा पूर्वच्या नंदाताई काठे, आशाताई शिवशरण हे होते. तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बार्शी तालुका अध्यक्ष सत्यजित जानराव हे होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन रवी कदम यांनी केले. तर शहर अध्यक्ष रमेश पालके, उपाध्यक्ष शंकर जाधव, रमेश रिकिबे, आहिरे सर, जिल्हा हिशोब तपासनीस वैशाली जानराव, उपाध्यक्षा राजश्री कदम, जिल्हा संघटक आरती सरवदे, शांताबाई जानराव, संघटक वंदना वाघमारे, संगीता खुणे, सुनीता सोनोने, डांगे मॅडम, रेखा शिंदे, माधुरी गायकवाड, अनिता शिंदे, पांडुरंग सरवदे, सुभाष सरवदे, सुशांत सरवदे हे मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते. तर हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी निसर्ग सरवदे, आनंद जाधव, प्रज्ञान वाघमारे, सृष्टी सरवदे यांनी परिश्रम घेतले. देश माझासाठी मी वैशाली जानराव.
आहे की नाही? म्हणजे तो सजीव असू द्या, प्राणी असू द्यात, म्हणजे सजीव सगळेच, कीटक, मुंगी, सरपटणारे, जलचर सगळे आले त्याच्यात. म्हणजे म्हणजे ह्याच्यामध्ये झाडं सुद्धा आली, झाडं ही सजीव आहेत. मग निर्जीव सुद्धा काय आहेत, ह्यांची सुद्धा काय होते, वाढ होते. पटतंय का तुम्हाला? जन्म येतो, वाढ होते, संपतात. डोंगर 50 वर्षापूर्वी एवढे उंच दिसले, आज तेवढे उंच दिसतात का? माती, हवेनी माती उडून जाते, पावसामुळे त्याची माती हळूहळू धुपून खाली येते आणि ते डोंगर काय होतात, कमी कमी उंच दिसू लागतात, आहे की नाही? म्हणजेच हे सगळं काय आहे जग, तर अनित्य आहे. हे कुणी सांगितले तत्वज्ञान? तर तथागतांनी सांगितले. काय सांगितले की अनित्य. हे काय आहे जग, हे काय आहे जगात जेवढं काही चाललेलं आहे ते काय आहे, अनित्य आहे. कुठलीही गोष्ट काय आहे, नित्य नाहीये, स्थिर नाहीये, ती अस्थिर आहे, बदलणारी आहे, परिवर्तनशील आहे. हा निसर्गाचा नियम आहे. आणि निसर्गाच्या नियमानुसार ही पृथ्वी चालते. वैज्ञानिक याच्यामध्ये विज्ञान आहे. आणि निसर्ग नियमाच्या नुसार जर पृथ्वी अनैसर्गिकरित्या जर आपण चालवण्याचा प्रयत्न केला तर काय होतं, त्याचे परिणाम आपल्याला भोगावे लागतात. आता अनित्य म्हणजे काय बघा, बाळ जन्माला येतं है की नाही? जन्माला येतं तेव्हा त्याला नाव असतं का? तर नाही. फक्त आपण काय म्हणतो, बाळ जन्माला आला. नंतर काय होतं, तो रांगतो, खेळतो, वाढतो, त्याचं आपण नामकरण करतो, त्याला नाव मिळतं एक, है की नाही? तो हळूहळू मोठा होतो, शाळेत जातो, है की नाही? तरुण वयात कॉलेजला जातो, प्रौढावस्थेत त्याचं लग्न होतं, मुलं होतात आणि नंतर तो काय होतो मग वार्धक्याकडे जातो आणि कालांतराने तो काय होतो मग मृत्यू होतो त्याचा. हे अनित्य आहे. जर माणसं जन्मालाच आली असती आणि त्यांचा अंतच झाला नसता तर पृथ्वीवर जागा राहिली असती का? आणि त्यातून आम्ही काय म्हणतो की मेलेल्याचा काय होतो, आत्मा भटकतो. तर हे सगळं जे आहे अनित्य आहे, शाश्वत असं काहीच नाही, हे तथागतांनी आम्हाला सांगितलेलं असताना सुद्धा आम्ही काय करतो, दररोज धावत राहतो. काय करतो? धावत राहतो. हे माझं, ते माझं, ते माझं, ते माझं, हे माझं, सतत काय करतो आम्ही? संचय करत राहतो. आम्ही आहे त्या भौतिक सुख घेऊन समाधानी नाही. आता माझं भागलंय ना, माझ्या मुलाचं, मग त्याच्या मुलाचं, संचय आपल्याकडे संचय प्रवृत्ती असल्यामुळं आमच्या तृष्णा ज्या आहेत त्या काय झालेल्या आहेत, शमलेल्या नाहीत, त्यांची वाढच गेली. मग ह्याच्यात काय आहे की मला हे पाहिजे. आज माझ्याकडे सायकल आहे, है की नाही? कुणी स्कूटीवर जातं, कुणी ऍक्टिवावर जात असताना मला हेवा वाटतो की आज माझी ही सायकल आहे, माझे पाय दुखतायत पायडल मारून, आहे की नाही? तर मला ती गाडी मिळाली पाहिजे. ही काय आहे, माझी भूक आहे, माझी तृष्णा आहे, है की नाही? मला ते पाहिजे आहे. मग मी ते प्रयत्न करते, मला आज ऍक्टिवा घ्यायची आहे. ओ नवा नवा दुःखावरील ही दवा मी सांगते म्हणून नव्हे, स्वतः तुम्ही अनुभवा. हा धम्म हो नवा नवा. दुःखाने हे विश्व सारे तुडुंब भरले आहे रे, व्याधी आणि जरामरण तुझी वाट पाही रे, जीवन प्रवासी मानवा विसावा.
शांतीचा हवा. मी सांगते म्हणून नव्हे, स्वतः तुम्ही अनुभवा. हा धम्म हो नवा नवा, दुःखावरील ही दवा. मी सांगते म्हणून नव्हे, स्वतः तुम्ही.